तुम्ही आज आम्ही पाहत आहोत की तुम्ही या टोमॅटोच्या झाडाकडे तुमच्या सर्व ग्रुप पुढे गेलेला आहे आणि तुम्ही या टोमॅटोच्या झाडाकडे बघतच राहिलेला आहे. काय वाटतंय तुम्हाला हे पाहून?
अहो, आम्हाला मस्त वाटतंय चांगलं, म्हणजे आता एवढं चांगलं माल आल्यावर माणसाला काय हुरूप नाही.
तुम्ही पाहू शकता ना, बघा ना तुम्ही कशा पद्धतीचे टोमॅटो लागतात.
नाही नाही, असं माल आल्यावर माणसाला काही हुरूप येणार ना जास्त.
अगदी बरोबर आहे.
हा.
मग तुम्हाला असं वाटतंय का की हे तंत्रज्ञान तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुम्ही करू शकता?
अहो, करू शकू, पण त्याला बी असं माहिती पाहिजे, पाणी, खत काय असं घालायचं, कसं करायचं ते माहिती पाहिजे ना असं.
नक्कीच नक्कीच. तर आजींचा हा जो प्रश्न आहे हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि कृषकमध्ये सर्व शेतकरी बांधवांना हाच प्रश्न पडणार आहे. तर या कृषक प्रदर्शनामध्ये आपण हेच प्रश्न अगदी सोप्या भाषेत सर्व शेतकरी बांधवांना समजतील अशा भाषेत आपण समजून सांगणार आहोत की हे तंत्रज्ञान त्यांच्या बांधावरती कशा पद्धतीने आपण राबवू शकतो, हे कशा प्रकारे या IoT सेन्सरच्या माध्यमातून, सॅटेलाईटच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधव येणाऱ्या काळात शेती करू शकतात, हे तंत्रज्ञान आपण समजून सांगणार आहोत.